मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
राधाकृष्ण नगर येथील महाकालेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. राधाकृष्ण नगर येथील महाकालेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री कार्यक्रमानिमित्ताने अभिषेक, कीर्तन, प्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, नगरसेवक विश्वास अप्पा नागरे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे मार्गदर्शक तथा सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान अप्पा सांगळे, अध्यक्ष कैलास चंदने, उपाध्यक्ष लहानू धात्रक, कार्यकारी अध्यक्ष गोविंद ताडके, सेक्रेटरी भालचंद्र शिंपी, खजिनदार सुनील चव्हाण, रावसाहेब सातपुते, मंडळाचे पूजा पुजारी चव्हाण अनप, सदस्य डॉक्टर अनंत भदाने, नवनाथ मंडलिक, निकम, सजन पाटील, समाधान पाटील, काळे, कदम, केदार, समाधान पाटील, किशोर बागुल, सोपान सोनवणे, संजय पवार, जायभावे सोनवणे, संजीवभाऊ पप्पू वाळुंज, सतीश बोरसे तसेच सर्व मान्यवर उपस्थित होते. महाशिवरात्री कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.